आय रे राजेश, कुठं आहेस तो? अरे इकडं ये. आता दिल्लीतनं एक गब्बर सिंग बसलेले आहेत, ते गब्बर सिंग फोन करतात, अजित इकडे ये. कोण गब्बर सिंग? आय शाबास, हा एक माणूस खरा आहे. मोदी साहेब नेहमी कुठला हात करतात बघितलात काय तुम्ही? कुठला नाही, डावा. आणि मग आले की विचारायचंय, भाई और बहनों, साठ साल में इस देश में कांग्रेस ने कुछ किया है क्या? इकडे किया है क्या? कुछ नहीं. इकडे किया है क्या? आणखीन उड्या, कुछ नहीं. और सबको मैं सवाल पूछना चाहता हूं, आपने इतने सालों में क्या किया? ताई मगातपासून इथं सारख्या काय म्हणत होत्या मला काय समजलं नाही. त्या म्हणल्या दादागिरी करू नको, दादागिरीला भिवू नका, दादागिरीला काय किंमत देऊ नका, तुमची बहीण पाठीमाग आहे. कोणाबद्दल बोलत होते त्या? कोण दादा कोण? बघा ताई, लोकांना हे माहित नाही की दादा कोण. पूर्वी फक्त पवार साहेबांच्या बरोबर होते तेव्हा दादा कोण तर अजित दादा म्हणून एका क्षणात लोक सांगायची. आता लोक अजित दादाला दादा मानायला तयार आहात का? तयार नाही ना? त्या काळात तो जमाना होता. अरे राजेश, कुठं आहेस तो? अरे इकडं ये. राजेश भैयाची पॅन्ट तशी हलायची, माझी नाही कधी हल्ली हा भाऊ, मी आहे ते सांगतो. आणि म्हणून तुम्ही सारख्या दादा दादागिरी दादा दादागिरी, तुम्हाला माहित नाही दादा नाव फक्त राहिलंय, दादागिरीतली हवा कधीच निघून गेली. आता फक्त एकच काम करावं लागतं. त्या काळामध्ये राजेश इकडे ये, अमक्या इकडे ये, तमक्या तिकडे ये. आता दिल्लीतने एक गब्बर सिंग बसलेले आहेत, ते गब्बर सिंग फोन करतात, अजित इकडे ये. कोण गब्बर सिंग? ऐ शाबास, हा एक माणूस खरा आहे. आणि ते गब्बर सिंग दिल्लीमध्ये बसले, ते म्हणतात इकडे ये. अरे हा महाराष्ट्र महाराष्ट्र स्वाभिमानी आहे, हा महाराष्ट्र शूरांचा आहे, वीरांचा आहे, लढवयांचा आहे, साहित्यिकांचा आहे, वाचकांचा आहे, हा अनेक साधू संतांचा हा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र कधी कोणासमोर झुकला नाही, झुकला कधी समोर वाकला नाही, वाकला काय तुम्हाला वाटतं झुकेल आणि वाकेल? आठवा तो छत्रपतींचा इतिहास, आठवा. अरे अफजल खान हा संपूर्ण त्यावेळेला हिंदुस्थानचा शहनशाह होता. त्याच्या दरबारात राजे रामसिंगांना पाठवून त्यांना नामोहरम करून त्यांना दिल्लीच्या दरबारामध्ये घेऊन गेलं गेलं. पण हा माझा राजा दिल्लीच्या दरबारात गेल्यानंतर त्यांना शेवटच्या रांगेमध्ये मन पाचशे लोक माणसाच्या पाचशे सैनिकांच्या मनसबदारीमध्ये उभं केलं गेलं.
उभं केलं गेलं. त्यांना आत शिरताना जो दरवाजा होता, जी कमान होती, ती उंचीला कमी होती. अरे स्वतःच्या कमरेची तलवार काढली छत्रपतीने आणि एक एक तोरण आत तोडत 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 ते औरंगजेबाच्या दरबारामध्ये गेले. पण त्यांनी मान झुकवली नाही, झुकवली, बसायला दिलं नाही. म्हणून तो औरंगजेबाचा दरबार त्यांनी ताबडतोब बाहेर ताड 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 करून मृत्यूच्या जबड्यात गेलेले असताना छत्रपती शिवाजी महाराज बाहेर पडले. तो हा महाराष्ट्र, त्या छत्रपतींचा आदर राखणारा हा महाराष्ट्र, त्या छत्रपतींना साक्षात स्वतःच्या रूपानं पाहणारा तरुण आमचा बाबा ज्या वेळेला दिल्ली समोर जाऊन मान घालून घालून उभा राहतो त्यावेळेला या महाराष्ट्राला अजिबात आवडत नाही. आणि म्हणून ताई दादा हा विषय संपला, दादागिरी ही विषय संपली. हा विषय आता काढण्याचं कारण नाही. पण मला एवढंच सांगायचंय की आज दहा वर्ष दोन हजार चौदा साली आपण या देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आणलं, नरेंद्र मोदींचं सरकार आणलं. दहा वर्षामध्ये काय केलं नरेंद्र मोदींनी? त्यावेळेला असे नुसते यायचे व्यासपीठावर हिरो सारखे मोदी साहेब आणि असा हात करायचे, करायचे की नाही करायचे? मोदी साहेब नेहमी कुठला हात करतात बघितलात काय तुम्ही? आ या गाड्याचं चांगलं लक्ष आहे. मोदी साहेबांनी कधी उजवा हात केलेला कुणी बघितला नाही, डावा. आणि मग आले की विचारायचंय, भाई और बहनों, साठ साल में इस देश में कांग्रेस ने कुछ किया है क्या? झालं, इकडे किया है क्या? कुछ नहीं. इकडे किया है क्या? कुछ नहीं. इकडे किया है क्या? आणखीन उड्या, कुछ नहीं. आता दहा वर्षानंतर त्याच नरेंद्र मोदींनी अमित शहाना या महाराष्ट्रामध्ये यावं लागतं आणि आल्यानंतर ते प्रश्न कोणाला विचारतात? कांद्याचा प्रश्न असेल, दुधाचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, इंडस्ट्रीचा प्रश्न असेल, सामाजिक समतेचा प्रश्न असेल, ते येतात आणि पवार साहेबांना विचारतात, पवार साहब को मैं सवाल पूछना चाहता हूं, आपने इतने सालों में क्या किया? अरे राज्य तुम्ही चालवता, बरोबर आहे की नाही? राज्य कोण चालवतं आणि प्रश्नाची उत्तरं कोणाकडे मागतात? अरे मग तिकडे मुंबईत आले, काल कोकणात आमच्या होते, ते उत्तर मागतात उद्धव साहेबांच्याकडं. हा? कोण?
आणि म्हणून काल तिकडे कोकणामध्ये होते, ते कोकणामध्ये उद्धव साहेबांना विचारतात, उद्धव साहब को मैं पूछना चाहता हूं. प्रश्न सरकार तुम्ही चालवता, देशाचं सरकार तुम्ही चालवता, राज्याचं सरकार तुम्ही चालवता आणि प्रश्न येऊन पवार साहेब आणि उद्धव साहेबांना विचारता, बरोबर आहे ना? अरे जर तुमची प्रश्नाची उत्तर देण्याची योग्यता नसेल तर अशा योग्य नसलेल्या राज्यकर्त्यांना आज दिल्लीच्या किंवा राज्याच्या तख्तावर खाली ओढलं पाहिजे की नाही ओढलं पाहिजे याचा विचार तुम्ही करण्याची गरज आहे. यांना खाली ओढलं पाहिजे, यांना गादीवर बसण्याचा अधिकार नाही. लोकांचे प्रश्न तुम्हाला जर सोडवता येत नसतील, आमच्या नेत्यांच्याकडे उत्तर मागता, मग तुम्ही कशाला बसता? निघा, सोडा गादी, आम्ही आमचे नेते बसवू आणि या ठिकाणी महाराष्ट्र आणि देश आम्ही चालवू. नव्हे, या देशातल्या जनतेने ठरवलेलंच आहे, चार जूनला ज्या वेळेला मतमोजणी होईल त्यावेळेला या देशामध्ये इंडिया विकास आघाडीच सरकार येईल, हे मी तुम्हाला आज सांगतो.